शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. तर सुंदर अशी सकाळ झालेली आहे. आमची अंघोळ वगैरे झालेली आहे, मिथिलाची सुद्धा अंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता आपण आपल्या बाप्पाची पूजा करून घेऊया आणि सगळ्यांच्या निरोगी आयुष्यासाठी, चांगलं सगळ्यांना स्वास्थ्य लाभण्यासाठी आपण आपल्या बाप्पाकडे प्रार्थना करूया. दिवा लावून घेते.
गाणं बोलतेस काय? आ मम्मी,
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची आरती, गणपती बाप्पाचं गाणं.
ती आरतीमध्ये हे हे ला असं हे लागले ना स्क्वेअर सारखं ग- आर आपल्या हे इकडे मंदिरमध्ये तिकडून आवाज येतो ना,
हम्म हम्म काय स्क्वेअर स्क्वेअर सारखं लागलं
ते बाप्पाचा फोटो दिसतं आणि त्याच्यावर गाणं असतं. तोच आता बोलले
टीव्ही मध्ये ना? कुठे बोलते तू?
मंदिरात.
अच्छा हा, ते लावलंय ते. हा, मंदिरामध्ये ते मशीन लावलंय ते.
हम्म
ओके, ते बोलतेस तू.
आरती लावते तू? हा, लावायला तू लावून
अगरबत्तीला वास खूप छान आहे.
हम्म
कुठला?
मोगरा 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 अगरबत्ती. जय जय रघुवीर समर्थ.
आता
गणपती बाप्पा सगळ्या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती
गणपती बाप्पा सगळ्यांना चांगली बुद्धी द्या, चांगलं आरोग्य द्या, सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवा. फ्लावर कसा आहे? फ्लावर कसा आहे? त्याच्यामध्ये काय आहे टोकरीमध्ये? हे टो हे काढून ठेवा ना. मटार कशी आहे मटार?
वाटाणे तीस.
तीस रुपये पाव. शिमलाची भाजी खायला नाही आवडत, पावभाजीसाठीच पाहिजे फक्त.
पावभाजी.
हम्म आणि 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 गाजर, शिमला पण घेतलं.
बटाटे,
पोटॅटो आहे घरी, टोमॅटो पण आहे घरी.
टमाटर.
हे द्या एवढं वजन करून.
तेव्हा तीनशे ग्राम पंचवीस रुपयाची फ्लावर आहे, दहा रुपयाची शिमला.
म्हणजे आताच मार्केटमधून मी जाऊन आलेली आहे, भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या तर गेली होती मार्केटमध्ये. आणि मंडळी हो, आज आपल्याकडे आपल्याकडे आज आहे ना खास दिवस आहे. आज मिस्टर तांबडे मिथिला मिथिलाच्या पप्पांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना आपण सगळ्यांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. Happy birthday.
Thank you.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो, तुम्हाला चांगलं स्वास्थ्य लाभो, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, यश प्राप्ती, आनंद अखंड नांदू दे. अजून काय हवंय? तर मंडळी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे ना पावभाजी करायचं ठरवलंय मी, कारण आज संडे तर आहे, त्यांना सुट्टी आहे, पण पाऊस तर म्हणजे बाहेर जायचा प्लॅन तर आमचा आधी ठरला होता, पण नाही जा जाणार कारण पावसामुळे नाही चिखलातून बाहेर पडावं असं वाटतं. तर म्हटलं आपण घरच्या घरीच साधंसं सेलिब्रेशन आपण करूया. तर मी भाजी वगैरे आणायला गेली होती. पावभाजी तर सगळ्यांनाच आवडते, आमच्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये, सगळ्यांच्याच घरामध्ये आवडते.
मला आवडते.
तर त्याच्यासाठी आहे ना मी ह्या मिक्स भाज्या आणल्यात सगळ्या. मिक्स भाज्या का आणल्या तर कसं शिमला वगैरे जर घेतली तर वेगवेगळी सेपरेट घेतली तर कसं हे करावं लागतं, काय पाव किलो अर्धा किलो अशा ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यावी लागते.
पेपर.
पण जर ही पाव किलो अर्धा किलो आणली तर घरामध्ये कोण आपला खाणार नाही भाजी, म्हणजे जास्त अशी फारशा आवडीने खात नाही.
पण मम्मा त्याच्यापेक्षा मला खूप आवड आहे pavbhaji खायची.
हम्म, तुला तर चटपटीतच आवडतं.
<laughs>
आणि हे आणलंय फ्लावर, शिमला, मटार, गाजर आणि बाकीचं तर आपल्याकडे आहे टमाटर, कोथिंबीर, पोटॅटो वगैरे.
आणि
आणि मिक्सच भाजी आणली आहे मी. असं काय बनवायचं असेल तर मिक्स आणली तरी चालते. सँडविच वगैरे किंवा आपण ते नूडल्स बनवतो त्याच्यामध्ये पण भाज्या लागतात, गाजर, शिमला वगैरे, ते पण आपण नूडल्समध्ये वगैरे पण थोड्या थोड्याच कट करून टाकतो ना. मग तेव्हा पण मी असंच करते, मिक्स भाज्या मागते, मग ते देतात मिक्स भाज्या. आणि हा pavbhaji मसाल्याचं पॅकेट आणलंय, छोटंच आणलंय, घरी असेल नसेल असं मला थोडं आठवत होतं की घरी असावं फ्रीजमध्ये बॉक्स मसाल्याचा, पण तरी पण नसेल तर परत जायला नको बाहेर, म्हणून मग छोटं पॅकेट पण घेऊन आले. तर pavbhaji मसाल्याची रेसिपी आपण बघूया.
Happy birthday.
Thank you.
किती वेळा बोलणार आहेस हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे? सकाळी उठल्यापासून दहा वेळा बोलून झालं असेल. जास्त वेळा बोलल्यास का तुला जास्त केक नाही भेटणार आहे? हा,
भेटणार.
दहा वेळा हॅपी बर्थडे बोललीस तर काय तुला दहा वेळा केक नाही भेटणार आहे, एकदाच भेटणार आहे.
मग ठीक आहे, एक वेळा बोलते.
हम्म.
लाडू खायचे काय?
नको, तूच खा.
तुला पण हवे ना ब्रेड? तोंडातून पाणी येते.
स्वतःहून पण बोलू शकतो काय. आता मी इथे शॉर्टकट भाज्या इथे धुवून पण घेते आणि हे पण करते, इथेच कापते आणि धुवून पण घेते.
मम्मा, मी पहिल्या वेळेला हे टेस्ट करून बघते.
हम्म, मी त्याच्याकडे कापूनच मागायला पाहिजे होतं ना.
हा,
फ्लॉवर ये
पण मम्मा, पावभाजीमध्ये कसं फ्लावर, कॉलीफ्लॉवर टाकणार?
त्या सगळ्या भाज्यांपासूनच pavbhaji बनते. पावभाजीमध्ये थोडी हे टाकायचं असतं, ह्याच्यापासून pavbhaji बनते. अर्ध वजन तर ह्याचंच होतं, पानांचं आणि ते ज्याच्या खाली असतं ते. अर्ध वजन तर मला वाटतं त्याचंच असणार, पाव किलो.
मम्मा, टोपामध्ये पाणी.
ते पाणी मी धुवायला घेतले.
मग मम्मा, तू त्याच्यामध्ये हे का टाकलंयस ते दोन?
तिकडे भाज्या वगैरे मी कट करून घेतल्या आहेत सगळ्या. अं, शिमला, मटार, फ्लावर, हात नाही घालायचं बाबू. शिमला, मटार, फ्लावर, गाजर, अं, दोन पोटॅटो घेतलेत आणि अं, हे सगळं क कट करून घेतलंय स्वच्छ धुवून वगैरे. आता मी मिक्सरला लाव ह्याला लावते, कुकरला लावते. आता हे आपण कुकरमध्ये टाकून आहे ना छान असं त्यांना छानपैकी बॉईल करून घ्यायचंय. त्या व्यवस्थितपणे मॅश होतील एवढं त्यांना बॉईल करायचंय.
आता पाणी टाकणार ना?
हम्म पाणी टाकायचं, थोडंच घालायचं पाणी, जास्त नाही. थोडं बस होईल, अजून जरासं घाल.
हे बघा.
तू उठ तिकडनं, उठ, तिथे कोणी उभे राहायचं, इकडे राह उभी. कोण आवाज देतो ग?
<laughs>
अरे जरा रबर बाबू, थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला मस्तपैकी मॅश करता येईल इतपत बॉईल करून घ्यायचं. गॅस फास्ट तिथपर्यंत आहे ना आपण हे करूया, पावभाजीची दुसरी तयारी, म्हणजे कांदा वगैरे टोमॅटो वगैरे लागेल ना,
काय? हम्म.
कांदा टोमॅटो वगैरे लागेल ना. हे बघ भांड्यातलं पाणी सगळं खाली आलं बाबू जाळीतून.
हम्म.
टोमॅटो, कांदे, कोथिंबीर लागेल आपल्याला ना.
हम्म. तो अर्धा टोमॅटो ठेवलाय तो ना? नाही.
मिथिलाला विचारून विचारून करावं लागतं बाबा. मिथिला मॅडमला सगळी रेसिपी माहीत आहे. माहिती आहे मिथिला पावभाजी बनवायला येते?
हम्म. नाही. <laughs>
बघा आता शिकवते मी तुला पावभाजी बनवायला. हा, टोमॅटो धुवून घ्यायचे.
हा.
कोथिंबीरीचं लास्टलाच काम आहे, पण तरी पण आता हातासोबत मी कापून घेते. बरोबर कढीपत्ता पण आहे, तो कढीपत्ता पण. ओ पडू नको.
<laughs>
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.
कुठे काय
मला काय
पूजा आहे चालू खाली सोसायटीमध्ये, आवाज येतोय.
गणपती बाप्पा येणार आहे
गणपती बाप्पा नाही येणार आहे सोनू आज, त्यांच्याकडे पूजा आहे ना, मग त्यांनी गाणी लावलीत बाप्पाची.
मग. हम्म. पण आता तर ह्या वर्षी गणपती बाप्पा येणार आहे ना?
गणपती बाप्पा ह्या वर्षी येणार, ह्या वर्षी का आताच येणार? आता किती दिवस राहिले?
मला ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला मला सुट्टी पडणार स्कूलला.
थोडेच दिवस. ट्वेंटी सिक्स ला सुट्टी पडणार, पण त्या सुट्टी पडायच्या आधीच कल्टी मारणार मी तिला.
हम्म.
नंतर ट्रेनला गर्दी भेटते ना.
हम्म.
ही सुरी नको, ही लागत नाही.
हम्म.
सुरी आहे का तिकडे बाबू त्या साईडला?
नाही.
वातावरण झालंय बाहेर छान, पाऊस पण धरलाय बघा, त्या साईडला दिसतंय, काळे ढग केलं नाहीत. आणि माझ्या अपरिचा अपरिजातचं झाड बघा किती छान झालंय. इकडून पण दिसतंय, इकडून आहे ना पूर्ण पूर्ण वरपर्यंत गेलंय. छान मस्त निळी फुलं फुलं येतात त्याच्यावरती. फुलं आली ना की एकदम छान सुंदर दिसतं. हे बघा वरतीपर्यंत गेलं एकदम मस्त वाटतात निळी निळी फुलं आली की. आणि याचं झाड आहे ना लगेच होतं, म्हणजे याच्या ह्याच्यामध्ये ना फुल येऊन गेलं की फुलाच्या मागे एक शेंग येते आणि त्या शेंगामध्ये बी असते. ते बी आपण जर टाकली ना रुजायला लगेच रुजतात झाडं, खूप सारी झाडं येतात त्याची. काय चालू आहे मिथिला?
नवीन सॉन्ग आहे.
करून झाली आहे, छान बॉईल झाली होती. आणि आता मॅश पण करून घेतली आहे मी तिला व्यवस्थित. आणि परत आपण एकदा कढईमध्ये टाकल्यावर परत मॅश करायचीच आहे. मॅश पण छान झाली आहे. तर आता आपण फोडणीची प्रोसेस बघूया. गॅस चालू करते, कढई ठेवली आहे आणि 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 त्याच्यामध्ये तेल आणि हे पण आपण घालणार आहे butter. Butter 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 घेतलंय. तर मी पहिला थोडं तेल ओतून घेते. बटर तर आपल्याला नंतर पण वरतून घालायचंच आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना बटर, ते बघ जाम झालं. बटर पावभाजी आणि बटर एक एवढं कॉम्बिनेशन सुंदर आहे ना. बटर टाकल्यावर खूप सुंदर फ्लेवर येतो. काय ग बघ बघ, लॅपटॉप माझा बिघडवून ठेवू नकोस. तर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी, चांगलं हे गरम झालं की जराशी मोहरी घालायची आपल्याला, जास्त नाही, जराशी थोडी पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की घालायचे थोडंसं जिरं. मोहरी तडतडू द्या आधी. आ उडाली उडाली. तेलात टाकल्यावर उड्या मारायला सुरुवात करते. जिरं घालायचे, जिरं पण जरासंच घालायचंय. आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अद्रक लसूण पेस्ट. ही अद्रक लसूण पेस्ट मी घरी बनवली आहे, कारण <coughs> बाहेर जी आणतो ना तिला नाही फ्लेवर येत, म्हणजे वास नाही येत तिला जेवणामध्ये टाकल्यावर. कढीपत्ता, त्यानंतर घालायचा आहे कांदा. हे चांगलं व्यवस्थित छान असं मॅश होऊ दे, फ्राय होऊ दे, मॅश नाही फ्राय होऊ दे व्यवस्थित. आणि नंतर घालायचं आहे खूप सारा टोमॅटो. टोमॅटो आहे ना मी बॉईल करताना पण टाकला होता ह्याच्यामध्ये, कुकरला पण लावला होता आणि ह्याच्यामध्ये पण घालते. काही लोक पेस्ट पण करतात टोमॅटोची, पण मी पेस्ट नाही करत. कंटाळा हो, दुसरं काय, मिक्सर लावायचा कंटाळा. पण असं पण छान होतं, असं मॅश व्यवस्थित केला ना टोमॅटोला तरी पण चांगलीच टेस्ट येते. आता टोमॅटो आणि कांदा आपला चांगला मॅश झालाय, तर त्याच्यामध्ये घालतीये आपलं लाल तिखट, आपण जे घरी वापरतो ते, घरी यूज करतो ना तो लाल मसाला, आपल्याला जसं पाहिजे स्पायसी तसं. थोडीशी हळद आणि हा माझ्याकडे आहे सब्जी मसाला, तो पण घालते. आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे पावभाजी मसाला. मसाला कुठे ठेवला हा? आणि नशीब मी हे पॅकेट घेऊन आली. मला असं वाटलं होतं की घरी असेल नसेल, पण घरी नव्हतंच, पण आणलं म्हणून बरं झालं, नाही तर परत मला खाली जावं लागलं असतं आणण्यासाठी. छोटंच पॅकेट आणलंय ते ना, थोडं आता घालायचं आपल्याला फोडणीमध्ये, बऱ्यापैकी हा मसाला घालायचाच, कारण ते पावभाजी आहे तर पावभाजीचा मसाला मेन पाहिजे. आणि नंतर थोडासा मसाला आहे ना, नंतर पावभाजी शिजून होते ना तेव्हा वरून घालायचा. छान मसाल्याला तेल सुटू दे. म्हणजे आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालाय. तर आता हे मॅश केलेलं पावभाजीचं बॅटर आहे, ते भाज्यांचं बॅटर आहे ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि मग नंतर छानपैकी मिक्स करूया. हिचं काय चाललंय बाहेर?
ही काय करते माहिती आहे का मिथिला, ते आपलं यूट्यूबवरती आपण कोणत्याही म्हणजे कुणाचंही नाव घेतलं आणि सांगितलं ना की हॅपी बर्थडे बाबा, आता राकेशचा आज बर्थडे आहे तर हॅपी बर्थडे राकेश असं गाणं लागू दे, तर ती तसं सगळ्यांची आमची नावं घेते फॅमिलीमध्ये आणि गाणी लावून बसते. आता बाबांचं नाव घेते ती हॅपी बर्थडे रामाचंद्रा, आणि मग ते यूट्यूब असं बोलतोय हॅपी बर्थडे रामाचंद्रा, मग ते तिला खूप हसायला येतं, तेच करत राहते ते दिवसभर.
ए बर्थडे बॉय,
बर्थडे बॉय आवाज देते बघ.
अरे ये ना, हॅपी बर्थडे राकेश लगे.
छान शिजते मंडळी,
हॅपी बर्थडे
मस्त घमघमाट सुटलाय. पावभाजी म्हटलं पोटात भुका लागल्यात, माझ्या तर लागलीच आहे आणि ह्या सगळ्यांच्या पण लागली आहे, भूक लागली आहे खूप. थोडासा एक कड आला ना भाजीला की त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, आपल्या चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये घालायचं. पाऊस पण सुरू झाला आहे. आपण याला पाव गरम करून घेऊया. पाव तव्यावरच गरम करते दरवेळेला, पण आज आपण हे करून बघूया, सँडविच मेकरमध्ये ट्राय करून बघूया, चालेल ना?
हा.
बघूया तर कसे होतात सँडविच, तर छान कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये तर ट्राय करून बघूया. थोडंसं तूप लावून घेते, तुपाने म्हणजे खाली करपणार वगैरे नाही. किती राहतील पाव? चार राहतील.
बघ चेक करून
राहणार
चार कसे राहणार?
किती राहतात ते.
राहणार आपण त्याला ठेवूया.
मम्मा मी एक पाव घेऊ?
घे हा, मी तुला याच्यामध्ये गरम करून देते, बघूया राहतंय का.
बंद नाही होणार.
झालं, बघूया तर कसं होतंय. व्यवस्थित प्रॉपर हे होतील ते कुरकुरीत, खायला पण जरा मजा येईल. ट्राय करायला काय जातंय आपलं. हे ना सँडविच झाल्याच्या नंतर काय होतं माहितीये का, आपण पिन लावल्यावरती हे रेड बटन म्हणजे रेड बटन लागतं. त्याच्यानंतर आहे ना आपलं सँडविच पूर्ण झालं ना बनवून की हे ग्रीनवालं चालू होतं. मग ग्रीनवालं चालू झालं की आपण बटन बंद करून हे ओपन करायचं सावकाश. पण आता हे आपल्या आतमध्ये काय सँडविच मटेरियल वगैरे नाही आहे ना शिजायचं, मग आता हे आपल्याला फक्त पावच गरम करायचे. मग आपण ते ग्रीन बटन चालू व्हायच्या आधीच बंद करून बघूया, नाहीतर पाव करपा बिरपायचे.
मग
ओ मस्त गरम झाले.
मम्मा, असे सँडविच सारखे ते
हम्म. एवढे बस ना, एकदम कुरकुरीत नको आपल्याला ह्याच्यासोबत खायला.
किती क्यूट झाले ना, सॉफ्ट. असं वाटतं की वरतून सॉफ्ट आहे.
हम्म.
आता आता हा पाव घे,
हे मस्त झाले, छान झाले. फ्राय करू शकतो आपण.
हा पाव घे.
हम्म, तर नेक्स्ट मला बटा हे लावून घेऊया तूप. तूप लावलं की छान होतं, करपत पण नाही.
ती तिथपर्यंत मी हे काढते.
रेडी आहे आता. मिथिला मॅडम आणि मिथिलाचे डॅडी आपल्याला खाऊन सांगतील कशी झाली आहे.
हम्म.
यम्मी,
छान झालंय, छान झालंय.
छान झाले.
मम्मी, पावसाळ्यात हे खूप मला आवडतं.
हम्म.
आता चटपटीत वाटते.
<laughs>
हे मणे खायचे असतात,
ह्याचे मग तुझ्या ह्याच्यातले ते म्हणे हे हे
हे खायचे असतात. हे पण start.
कापू
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you, happy birthday dear Dadu, happy birthday to you.
बस झालं.
Cake भरव डॅडूला.
तोंडात नाही घेतलं.
एवढं आणि त्याच्या हातात. हम्म.
घेतलास तरी पण चालेल. अं, मंडळी, अं, अशा तऱ्हेने आहे ना आज दिवसभर घरच्या घरीच मिस्टरांचा birthday सेलिब्रेट झालेला आहे आणि आता मी केक खायला घेतलाय. तर केक एवढा सुंदर आहे ना मंडळी, एकदम डिलिशियस केक आहे. हा केक आहे ना आमच्या आमच्या स- ज्या आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगमध्ये अं, श्रेयाताई आहेत, त्या केक बनवतात आणि त्या आहे ना घरच्या घरी मस्त एकदम फ्रेश केक बनवून देतात. खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. अगदी असं बोलायचं म्हणून बोलत नाहीये मी, पण खूप छान आहे त्याची टेस्ट. आपण शॉपमध्ये गेलो तर आपल्याला ते दोन तीन दिवसाच्या आधी बनवलेले मिळतात, पण ह्या एकदम तेव्हाच्या तेव्हा ऑर्डर घेऊन लगेच आपल्याला फ्रेश बनवून देतात. खूप सुंदर केक आहे, प्रश्नच नाही. तर मंडळी, तुम्हाला आजचा दिवसभराचा हा ब्लॉग कसा वाटला तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, आणि स्वतःची काळजी घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye Bye.
Bye bye.